चल बाय. गुड मॉर्निंग गाईज, तुम्ही बघितलं आता आम्ही शेतावरती भारी जोडत होतो. सो भरपूर लवकर आलो होतो आम्ही ना, एक सव्वा पाच वाजता आलो होतो. मी तर सव्वा पाचला निघालो होतो घरना. सो आता वाजले साडेसात आणि आता मी जायला निघत आहे घरी. सो आता चला पुन्हा मला जायचं आता कामावर देखील, त्याच्यामुळे मी देखील निघत आहे घरी जायला. बाकी अजून आहेत जोडतो अजून मंगेश वगैरे, बाबा आहेत, नाना आहेत, आई नानी आहे, जितेंद्र पण गेला, त्याला पण लवकर जात होता. सो चला आपल्या ब्लॉगला सुरुवात झाली आज शेताच्या कामावरून. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी शेतावरून आलो आहे, तुम्ही देखील बघितलं, छोटे क्लिप देखील बघितलं की शेतावरती गेलो, बाहेर जोडला. त्यानंतर घरी आलो, आंघोळी वगैरे धुतली, मस्त फ्रेश चुनचुनी आता तयार झालं, एकदम रेडी झालं होतं. आणि आज आहे एकादशी, तुम्हाला सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आळंदी आळंदी येथे एकादशीला जत्रा भरते, मोठी यात्रा असते. सो आज सुरुवात झाली. सो त्यानंतर आज दुसरा एक स्पेशल दिवस आमच्या आमच्याकडे, तो म्हणजेच खास करून आमच्या दिव्यांशीचा आहे वाढदिवस. आणि वाढदिवस बर्थडे गर्ल इकडे आहे, तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा. सो हे पहा, इकडे आहे बर्थडे गर्ल दिव्यांशी. आहे का चालू ना? हां, अरे व्यवस्थित व्यवस्थित लास्ट आहे का तू? हे बघ, भरपूर दिवस ना कॅमेऱ्याच्या समोर नाही, ब्लॉग नाही, त्याच्यामुळे कॅमेरा समोर येते, त्यामुळे लाजा लागली दिवस. थंडी वाजते तुला? तर मंडळी खूप दिवस ब्लॉग येत नाही, कारण टाईमच सध्या भेटत नाही, कामं काय ना काहीतरी का चालूच आहेत. मागे तुम्ही बघितलं आपण ब तुम्ही मागे बघितलं असेल की एक रायगड जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण साहित्य बसून देतो, ते देखील काम होतं, त्याच्यामुळं सध्या टाईमच भेटत नव्हता. सो अशा प्रकारे मी तो देखील काम केलेलं आहे, एक मालेगाव शाळेमध्ये आणि नंतर मिरचोली शाळेमध्ये, ते दोन दिवस गेले. त्यानंतर माल आला होता एक दिवस, तो देखील गेला. सो खूप टाईम होता, त्याच्यामुळे ब्लॉगला काही टाईम सध्या भेटत नाही. तुम्हाला मी ते दाखवतो, मी काय केलं ते नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे. मी पुढच्या ब्लॉग तर नक्की जाणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. फिटिंग करताना वगैरे बसवताना मी काही ब्लॉग बनवू नाही, परंतु उद्घाटन देखील होणार आहे. सो उद्घाटन सर वगैरे त्यावर तुम्हाला दिसणार आहे. सो आजचा ब्लॉग आपला स्पेशल राहणार आहे दिव्यांशीचा वाढदिवसानिमित्त. सो बघूया आज काय काय होणार आहे या ब्लॉगमध्ये. रात्रीच्या आपण दिव्यांशीचा वाढदिवस देखील साजरा करणार आहोत, सो तो देखील तुम्हाला दिसणार आहे ना. तुझा वाढदिवस करायचा साजरा? नको केक पाहिजे का नको? पाहिजे, ठीक आहे चल.
हां, कुठे यायचे? जायचे इकडे बघा दिव्यांशी. दिव्यांशी बर्थडे गर्ल, कुठे चालले तू? नेरळला नाही, कडावला. चला काय आता आम्ही ना कडावला जातो. दिव्यांशीच्या बर्थडे निमित्त आम्ही आज कडावला मंदिरात जाऊया, दर्शन देखील घेऊया. हां बस. सो चला आता कडाव जाऊ मंदिरात, मस्त छान असं दर्शन घेऊ आपण गणपती बाप्पाचं. ना दिव्यांशी, बाप्पाचं दर्शन घ्यायचं ना? चला बाप्पाचं दर्शन घ्यायचं ना, चला. हां चला आता आपण थेट कडावमध्ये भेटू.
जो ये है.
चला मंडळी, आपण आलो होतो आता मंदिरामध्ये, दर्शन घेऊ. चला पहिल्यांदा ना दिव्यांशी, चला मोरया. गाईज आपण फायनली दिव्यांशी इकडे फ्रॉक घेतलेले. सो या ताईंकडून घेतले आपण कडावमध्ये आहोत शॉपमध्ये. सो तुमच्या शॉपचं नाव?
रिशा कलेक्शन.
रिशा कलेक्शन. सो आपण रिशा कलेक्शनमध्ये आहोत आणि दिव्यांसाठी आपण फ्रॉक घेतले. चला आता तिच्या बर्थडेसाठी आपण तिला फ्रॉक घेतले. आता निघूया, आता आपण बाजार जाऊ आणि आता बाजारात जे काय असेल ते आपण घेऊया, बा भाजी वगैरे खरेदी करायची ते वगैरे करू. दुसरं काय नंतर दिव्यांशी तुला काय पाहिजे अजून? तुला काय पाहिजे अजून? हां हो पाहिजे. चला चला, thank you. कपडे तर छान दिसलेत, परंतु तिला जसे पाहत तसं ती फ्रॉक आवडली तेव्हा ही वरची फ्रॉक आवडली होती, पण ती साईजमध्ये छोटी होती ना, त्याच्यामुळं मग आम्ही ही फ्रॉक घेतली. चला आता निघूया इथून जायला आपण. काहीच फायनली आता आम्ही कडामधनं बाहेर निघून आलो आणि ही दिव्यांची एवढी नाटकं करते ना तर तिला हे पाहिजे ते पाहिजे, शूट काय करायला भेटला नाही. सो फायनली आता आपण निघून चाललो आता घरी. नाही फायनल आपण फार्म हाऊस जाऊ, मस्त छान असा नाश्ता वगैरे घेतला, तो नाश्ता करू आणि त्यानंतर यांना मी घरी सोडणार आहे. तर आता आपण थेट तिकडे जाऊया आणि तिकडे भेटतो तुम्हाला मी. अंकिताची काय वस्तू तिला पाहिजे काहीच भेटणार अंकिता. हां थोडीफार शॉपिंग केले, ती कशासाठी शॉपिंग केले कशासाठी नाही ते तुम्हाला नंतर सांगेल मी. चला.
दे दे सगळं ना, दे एक एक, दे एक एक, हा दे.
तर काय इकडे दिव्यांशीचा बर्थडे निमित्त दिव्यांशी सर्वांना इकडे बिस्किटं दिले आहेत अंगणवाडीमधल्या मुलांना. सो सर्वांना ते बिस्किटं देत आहे.
चला काय आता संध्याकाळची वेळ आणि संध्याकाळच्या वेळेस आता मस्त छान असा दिव्यांशीचा बर्थडे साजरा करू. तिकडे मग डेकोरेशन देखील केलेलं आहे. सो आता तयारी झालेलीच आहे. आता सर्वजण आले का मग आता छोटंसं आपलं सेलिब्रेशन करू बर्थडे दिव्यांशीचा. इकडे अंकिता, अंकिता काय करते तुम्हाला दिसत असेल. ए पा इकडे अंकिता आता करते आरती बनवते. हाय गाईज, गणेश आलाय बर्थडेला, गणेश लाजतो इकडं. आणि हे आमची मायरा. हाय कर ना. रिक्षा आली का? रिक्षा आली का? चला इकडे पाट्यांकडे डेकोरेशन तुम्हाला दिसेल सजवलेलं. आणि इकडे गणेश, गणेश लाजतोय. तू आता का आली? हाय कर ना जाऊन तू पाहिजे. हाय कर, हाय कर ना, हाय. काय जी बा बर्थडे गर्ल ना ती काय बघते पहिल्यांदा केक पाहिजे बघा. क्रिसमस ती केक काढते. अरे मी केक काढतो, तू नको ना, थांब ना मी काढतो केक. शिवम लाजू नको तू. ते दिव्यांशी, दिव्यांशी
अजून कुठे?
चला नाही राहू त्याला आता.
एक कुठे?
चला काय जातं इकडे इथं माझ्याकडे
धरा रे, तुमच्या दोघींच्या हातात. हा, सांगल तेव्हा, सांगल तेव्हा.
लगत नाही, लगत नाही. कॅन्डल. अरे अमोल तो पण पिला तर पाहिजे.
दीडशे रुपये तरी आणला, मला भूक लागली त्याला.
नाही बरे तू चालली तर मग
हा आता बरी. हा म्हणून सांगते ना. नीट लावू, नीट लाव. आता ते- नाही नाही आज
नाही रे कापायचं तांबडे ती कापील रे.
तुझ्या हातात देईल म्हणा त्या दोघी देऊ.
दिव्यांशी
ए किट्टू घे कालू ना आलं का?
चला या.
आलं.
नाही तर नाही तर ती या
बस झालं सोनू नको आरती कर. दीदी आलं.
लगत. चला घेता का आता केक कापायला?
घे कापायला चल दीदी जा दीदी तिकडनं.
थांबा एक मिनिट, थांब, पप्पा सांगते. ए, थांबा एक मिनिट, थांब.
चल चल
बस बस.
जा, नको जा जा
रिजवान दिव्यांशी.
त्या आणची का.
उद्या आमच्या आंब्याच्या खाली त्याच्याकडे आहे बघ.
चला गाईज, बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे हे बघा. आणि इकडं आणची का, हे आणची का, आणची का, ए आणची का, इकडे बघ आणची का. हे बघा गाईज, ही बघा ही आणची का ती आपली गणपती चुकली होती ना, हरवली होती ना तू. नाही याच का बघतो का दिया काय विचार करते. हे बघ पोरा खायला घेतलेला आहे. आणि मायरा काय घेते, कॅडबरी खाते. मायरा मला कॅडबरी मला नाही का, का ग. चला आता आपण मस्त आता कमी खा का, नाही जास्त खाशील तू.
एवढं घेतलेलं कमी का बघ ना किती आहे.
नाही ते सांगतो कमी घेतला. आणि बर्थडे घाले बघा, बर्थडे का खायला पण घेतला तिने लगेच. काय केलं लगेच का, हा तू खायला पण घेतला. चला बघा. आणि आदित्य आले घरी फायनली, पण ती परत जाणार आहे मामाच्या तर. नाही हे बघा यांची फुगडी बघा, या दोघींची फुगडी बघा, मायराची ना आदित्यची अशी फुगडी आहे तुमची, तुम्ही सगळी. हे बघा दिव्यांच्या बा मामा आलाय बारका मामा यो. हे तुम्ही तुमची फुगडी दाखव ना, तुमची फुगडी दाखव ना तू. हे बघा यांची आय अशा बस एक नंबर फुगडी आहे एक. काय यांची मस्ती बघा तुम्ही. हे बघा फुगं घेतलं आणि या अशी खेळतात, काय मस्ती यांची ना. काय करते हे करते काय,
ते माती नांदाये माझे माती
कुणी आणलंय मावशी तुया, काय आणलंय?
दी दीपांदा
हा गिफ्ट आणले तुला. सो गाईज अशा प्रकारे हा होता आमच्या. सो गाईज हे बघा ती बोलून देत नाही.
दीपालाई
सो गाईज हा होता अशा प्रकारे आमच्या दिव्यांशीचा बर्थडे सेलिब्रेशन छोटासा.
पप्पा नाही जा.
सो आम्ही कटवाला देखील गेलो होतो बर्थडे निमित्त. आम्ही हा ना. सो आम्ही कडवा देखील गेलो होतो बर्थडे नंतर आम्ही मंदिरामध्ये. आणि हा अजून एक सांगायचं राहिलं होतं ते म्हणजे असं की दिव्यांशी जन्म जन्म झाला होता तो म्हणजे कार्तिकी एकादशी दिवशी. आणि आज देखील बघा काय योगायोग असताना आज देखील बर्थडे तिच्या एकादशी होती. सो खूप छान असं. सो अशा प्रकारे तुम्हाला देखील हा छोटासा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर कोणी असेल नवीन तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असं एका नवीन व्हिडिओ. चला बाय बाय. बघा ना, बाय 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 बघा,
मला माझ्या बर्थडेला आल्याबद्दल thank you,
bye bye करा ती.
आमच्या आला आहे.
Thank you,
thank you.
Thank you.
bye bye.
Bye bye.